मला आता ह्याच्याबद्दल खूप झालंय, मला पुढचा प्रश्न विचारायचा होता, पण तरी पण मी तुम्हाला विचारतो, कारण की ते एक जबाबदारी पण आहे. कारण मग आम्ही संतोष देशमुख प्रकरणामध्ये इतके प्रश्न विचारले तर तुम्हालाही विचारावं लागतील. शेवगाव जिल्हा अहमदनगर 2018 कलम 498 304, अमळनेर 2020 कलम 143, 147, 148, 149, 307, 323, 324, 504 ही गंभीर कलम आहेत. नेवासा अहमदनगर 2021 143, 144, परत 307, परत 504, 506. पाथर्डी 2021 कलम 363, अमळनेर 2023 कलम 324, 41, 504, 506 आणि शिरूर 2025 118 अ म्हणजे भारतीय दंड संहिता कायदा आत्ता जो नवीन आला आणि 189 ही सगळी सतीश निराळ्या भोसले खोक्याच्या विरोधातली आहेत. आता मला फक्त एकच विचारायचं आहे की एवढे गंभीर गुन्हे असलेले लोक तुमच्या आजूबाजूला कसे, आणि तुम्ही जर धनंजय मुंडेंना प्रश्न विचारत असाल तर आणि तो तुमच्या पक्षाचा भटक्या विमुक्त सेलचा सहसंयोजक कसा काय झाला,
यातले एक मिनिट ऐका, यातले तुम्ही अमळनेर ते तुम्ही पंकजा ताईंना आणि प्रीतम ताईला विचारा, ते त्यांनी केलेलं आहे ते पद.
कसं काय? अच्छा, हम्म
आणि ह्यातले जे तुम्ही अमळनेर आणि याचे जे गुन्हे दाखल करा म्हण, हे मीच स्वतः गुन्हे दाखल करायला लावलेले.
हम्म अमळनेरला,
अमळनेर माझ्या मतदारसंघातलं, तिकडचं नाही, आष्टी मतदारसंघातलं अमळनेर पोलीस स्टेशन आहे.
अच्छा तुमच्याकडचं, हां, हम्म हम्म हम्म
त्या पोलीस स्टेशनमधले जे दोन गंभीर गुन्हे म्हणतात ना त्या भोसलेवर, ते मीच दाखल करायला लावलेले आहेत.
हो, हम्म हम्म हम्म
कारण त्या घटना गावातल्या काही लोकांनी जागेचा, मला वाटतं त्यातली एक घटना ही याच्या बाबतीतली घडलेली आहे.
हम्म हम्म हम्म
डोंगरकिनी गावामध्ये स्टँडच्या जागेवरून दोन येवले आडनाव आहेत, ते मराठा समाजाचे लोक आहेत.
हम्म
त्या दोन लोकांचं भांडण होतं आणि ते भांडण ह्यांनी विकत घेतलं होतं. याच्यामध्ये UP ते MP मधले सुद्धा काही गुंडा ॲटम आले होते इलेमन.
हम्म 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 हम्म
आणि ज्यावेळेस मला हे कळालं त्यावेळेस मी कोणाची गय नाही केली की ते UPचे जे काय MPचे आलते ना त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करायला लावले आणि ह्या त्यात ह्या khokya होता याच्यावर बी गुन्हा दाखल करा.
हम्म हम्म पण तुमचा फोटो घेऊन तो तुमचा फॉर्म भरायला आला, तुम्हाला माहिती होतं?
अहो फॉर्म भरायला आला, मग आता कोणी नाचत आहे फॉर्म भरायला यायला, त्याला काय फरक पडतो. त्याच्यानंतर समजा तो माझ्याजवळ आला असेल, पण ते जे दोन गुन्हे आहेत मानतायत ते दोन गुन्हे मी स्वतःच दाखल करायला लावलेले आहेत त्याच्यावर. आणि <clears throat> शेवगावमध्ये त्या दोन समाजाचे, आता तो काय आहे पारधी समाजाचा आहे, त्याच्यामुळं पारधी समाजामध्ये कधी कधी काय जातीमध्ये त्यांच्या समाजातले लोक जाणीवपूर्वक सुद्धा बहुतेकदा दुसऱ्या माणसाचे नावं घेतात, त्याच्यापैकी एक आहे. आणि नेवाशाचा जो गुन्हा आहे ते त्याच्यामध्ये या खोक्याचा दोष नव्हता, ते एका कंडक्टरचं आणि एक महिलेचं काहीतरी प्रकरण होतं आणि ते मिटवामिटवीमधून तो गुन्हा त्याच्यावरती झालेला आहे.